एका अर्थाने आत्मज्ञान म्हणजे तुम्ही एक शुद्ध जीवन आहात, कशाचीही छाप नाही. एकदा तुम्ही स्मरणशक्तीला बुद्धिमत्ता समजलं की मग तुम्ही नक्कीच चुकलात. फक्त दोन प्रकारचे लोक असतात, आत्मज्ञानी आणि चुकलेले. जर तुम्ही गोष्टी जशा आहेत तशा पाहिल्या, लोक तुम्हाला आत्मज्ञानी म्हणून लेबल करतात. लोकांना अगदी असं सुद्धा वाटायचं की शरीरावर काही खुणा दिसतील आणि त्यांनी पाठीवर कपाळावर त्रिशूल कोरलं. पहा, हे आपोआप आलं. पश्चिमेकडे लोक त्यांचे हात दाखवतात आणि इथे खुणा दाखवतात आणि म्हणतात, बघा माझ्याकडे खिळे ठोकल्याच्या खुणा आहेत, येशूनी मला दर्शन दिलंय. भारतामध्ये पाठीवर शंख येतो. तुम्ही फक्त स्वतःला थोडं जाळून घ्यावं लागतं. तुम्ही स्वतःवर ब्रँड छापू शकता, शंखचक्र किंवा खिळे ठोकल्याच्या खुणा किंवा असंच काहीतरी. एका अर्थाने आत्मज्ञान म्हणजे तुम्ही एक शुद्ध जीवन आहात, कुठलीही छाप नाही. म्हणून तुम्ही स्वतःवर छाप मारता आणि तुम्हाला वाटतं तुम्ही आत्मज्ञानी झालात. माफ करा.
So,
तर जर कुठलीच खूण नसेल मग तुम्ही कसं ओळखणार? तुम्ही ओळखू शकत नाही. तुम्ही ओळखू शकत नाही. इथल्या कोणालाही कसं माहितीये मी आत्मज्ञानी आहे की नाही? मी कधीच त्याबद्दल विधान केलं नाहीये, मग त्यांना कसं माहिती? ते फक्त गृहीत धरतायत.
yes, see,
हे पहा, तुम्ही तुमच्या बालवाडीच्या शिक्षकासमोर जाऊन बसता. तुम्हाला माहितीये का की ते किती ज्ञानी आहेत? नाही, पण त्यांना ABC माहितीये, तुम्हाला माहित नाहीये, म्हणून तुम्ही बसता.
so right now we are talking
तर आता आपण XYZ बद्दल बोलतोय, तुम्हाला माहित नाहीये म्हणून तुम्ही बसता. मग काय फरक पडतो जर मला दुसरीकडून मान्यता मिळाली आहे की नाही? तुम्हाला XYZ शिकायचंय, तुम्ही इथे बसा. नको असेल तर जा.
So,
तर ते काय आहे ज्याला आत्मज्ञान म्हणतात? तुम्हाला डेब्रेक म्हणजे काय माहितीये का? हा चांगला शब्द आहे, मला तो आवडतो. त्याला सूर्योदय म्हणतात, पण तो डेब्रेक आहे. डे ब्रेक झाला, बरोबर? नाही, रात्र ब्रेक झाली. हॅलो, दिवस ब्रेक झाला की रात्र? रात्र ब्रेक झाली. रात्र म्हणजे काय आपल्या जाणीवेमध्ये? अंधार. जर तुम्ही घुबड असता तर ते वेगळं असतं.
तुमच्या समजुतीनुसार रात्र म्हणजे अडचण, कारण अंधार आहे. तुमची दृष्टी अंधारासाठी सोयीस्कर नाहीये. म्हणूनच आपण हे सगळे दिवे आणि हे ते शोधलं. का? कारण आपल्याला सोयीस्कर नाहीये जेव्हा अंधार असतो, कारण आपल्याला काय काय आहे हे माहीत नसतं. प्रकाशामध्ये आपण गोष्टी स्पष्टपणे बघतो. म्हणून जर रात्र ब्रेक झाली, याचा अर्थ म्हणजे स्पष्टता आली. हेच सूर्योदय तुमच्यासाठी करतो. तुम्ही बघू शकत नव्हता, तुम्ही चाचपडताय, सूर्य वर आला, अचानक आत्मविश्वास आला. तुम्हाला माहितीये कुठे जायचं कुठे नाही, कशावर पाऊल ठेवायचं कशावर नाही. आत्मज्ञान म्हणजे एवढंच. स्पष्टता आली, जिथे तुम्हाला सगळं काही स्पष्ट दिसतं. बरं का, आम्ही एक पुस्तक प्रकाशित करत होतो. ही मी बोललेल्या गोष्टींची मालिका होती आणि एका विषयाला शीर्षक द्यायचं होतं. मग मी थोडा मजकूर बघितला आणि मी म्हणालो, ऑफ मिस्टिक्स अँड मिस्टेक्स. आमच्या इंग्रजी विभागाने म्हटलं, सद्गुरू हे अगदीच तोंडावर बोलल्यासारखं आहे, थोडं काहीतरी सौम्य सांगा. लोक नेहमी मला विचारतात, सद्गुरू थोडं सौम्यपणे बोला, तुम्ही करू शकता. मी करू शकतो, पण मी बोलू इच्छित नाही, कारण लोक त्याला अनेक मार्गांनी वळवतील आणि फिरवतील. जर तुम्ही ते चपराक मारण्याच्या पद्धतीने सांगितलं,
They don't meddle with it too much.
ते त्यात जास्त लुडबुड करत नाहीत. मी म्हणालो ऑफ मिस्टिक्स अँड मिस्टेक्स, याचा अर्थ काय की फक्त दोन प्रकारचे लोक असतात, आत्मज्ञानी आणि चुकलेले. जर तुम्ही गोष्टी जशा आहेत तशा पाहिल्या, लोक तुम्हाला आत्मज्ञानी किंवा मिस्टिक म्हणून लेबल देतील. मग ते काय आहेत? ते एक मिस्टेक आहेत. ते चुका करतायत जीवनाच्या मूलभूत पैलूंचं आकलन करण्यात, एवढंच. हो, चुका करतायत आकलनामध्ये. ते आकलनामध्ये का चुका करतायत? त्यांचा एक हात नेहमी त्यांच्या स्मृतीत बुडलेला आहे.
This is why we say karma.
म्हणूनच आपण म्हणतो कर्म. ते चूक करतायत स्मरणशक्तीला बुद्धिमत्ता समजून. एवढी चूक त्यांनी केली आहे. एकदा तुम्ही स्मरणशक्तीला बुद्धिमत्ता समजलं की मग तुम्ही नक्कीच चुकलात. जर तुमच्याकडे कशाबद्दलची स्मृती आहे जी इतरांना माहीत नाहीये, मग तुम्ही विद्वान दिसता. पहा, लोक 10 पुस्तकं वाचतात आणि विद्वान बनतात. लोक फक्त एक पुस्तक वाचतात आणि धार्मिक बनतात.
फक्त एक पुस्तक कसं ते तुम्हाला पात्र बनवतं देवाचे प्रतिनिधी होण्यासाठी? जर तुम्ही एकापेक्षा जास्त पुस्तकं वाचली मग तुम्ही होऊ शकत नाही, नाही का? तुम्हाला फक्त एकच पुस्तक वाचायचंय. तर हे स्मरणशक्तीला बुद्धिमत्ता समजणं आहे. आपली संपूर्ण शिक्षण व्यवस्था हाच फालतूपणा आहे, स्मरणशक्तीला बुद्धिमत्ता समजणं. जर तुम्ही स्मरणशक्तीला बुद्धिमत्ता समजता, आम्ही तुम्हाला कर्माची केस म्हणतो. तुम्ही कर्माची केस आहात, कारण तुम्ही तुमच्या स्मृतीतून जगता, तुमच्या बुद्धिमत्तेतून नाही. जर तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेतून जगलात पूर्णपणे, स्मृती आणि बुद्धिमत्तेला एकत्र न करता, मग लोक म्हणतात, ओ ते आत्मज्ञानी आहेत, कारण तुम्ही त्यांच्यासमोर काहीही आणा, ते त्याच्याकडे बघून सांगतील हे असं आहे. कारण फक्त ते स्मृती आणि बुद्धिमत्तेला मिसळत नाही, एवढंच. हे जितकं साधं वाटतं तितकंच. तुम्ही आत्ता सध्या जे आहात ती सगळी स्मृती आहे. तुम्ही पुरुष किंवा स्त्री आहात ही स्मृती आहे. स्मृती म्हणजे फक्त तुमच्या डोक्यातली जागृत स्मृती नाही, तुमचं शरीर लक्षात ठेवतं, नाही का?
Hello?
जर तुम्ही आणि मी एकच अन्न खाल्लं, मी स्त्री होणार नाही, तुम्ही पुरुष होणार नाही. तेच अन्न माझ्यात जातं आणि पुरुष बनतं, तेच अन्न तुमच्यात जातं आणि स्त्री बनतं. हे स्मृतीमुळे आहे, नाही का? शरीर लक्षात ठेवतं, शरीर लक्षात ठेवतं. जर तुम्ही आणि माकडांनी एकच अन्न खाल्लं, तो तुम्ही होणार नाही, तुम्ही तो होणार नाही, कारण शरीर लक्षात ठेवतं. उत्क्रांतीची स्मृती, जनुकीय स्मृती, पंचतत्वांची स्मृती, आण्विक स्मृती, जागृत अजागृत स्मृती, स्पष्ट आणि अस्पष्ट स्तरांची स्मृती. तुम्ही कोण आहात हे स्वतःच एक स्मृती आहे. म्हणून जर तुमची बुद्धिमत्ता स्मृतीपासून मुक्त व्हायची असेल, याचा अर्थ तुम्ही स्वतःपासून मुक्त आहात, एवढंच.